हॅलो मित्रांनो, एच आर एस ट्रॅव्हलर्समध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत नागपूरमध्ये आणि आपण सध्या प्रवास करत आहोत आशिया खंडातील सर्वात लांब मल्टीलेयर डक्टवर. मित्रांनो, हा जो डबल डेकर फ्लायओव्हर आहे हा तीन स्तरीय फ्लायओव्हर आहे. सर्वात खाली जो आहे तो आहे राज्य महामार्ग. दुसऱ्या स्तरावरती जो आहे, ज्या ठिकाणाहून आपण आता सध्या प्रवास करत आहोत तो रस्ते वाहतुकीसाठी आहे आणि याच्यावरती जो आपल्याला दिसतोय तो आहे मेट्रोसाठीचा मार्ग. मित्रांनो, अशा पद्धतीचा हा जो मल्टीलेयर डक्ट आहे हा आशिया खंडातील सर्वात लांब तर भारत देशातील एकमेव असा त्रिस्तरीय म त्रिस्तरीय म्हणजेच मल्टीलेयर डक्ट आहे. हा उड्डाणपूल एल आय सी चौक ते ऑटोमोटिव्ह चौक यांच्या दरम्यान उभारण्यात आलेला आहे. हा मार्ग पाच किलोमीटर सहाशे सत्तर मीटर लांबीचा आहे, म्हणजे साधारणपणे पाच दशांश सहा किलोमीटर लांबीचा. या उड्डाणपुलाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा उड्डाणपूल आपण पाहू शकतो की मध्यभागी जो एक सिंगल कॉलम आहे या कॉलमवरती उभा करण्यात आलेला आहे. म्हणजे या उड्डाणपुलासाठीचे जे कॉलम आहेत ते फक्त सेंटरला आहेत. याचाच अर्थ असा आहे मित्रांनो की हा जो मल्टीलेयर डक्ट आहे हा स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुनाच आहे. या मार्गात मेट्रोची कोणती कोणती स्थानकं येतात तर मेट्रोची गड्डी गोदाम, गड्डी गोदाम चौक, कडबी चौक, इंदोरा चौक, नारी रोड आणि ऑटोमोटिव्ह चौक ही पाच मेट्रो स्थानके येतात.
यासोबतच मित्रांनो, रेल्वे ट्रॅकवरून जात असताना या उड्डाणपुलासाठी गड्डी गोदाम येथील गुरुद्वाराजवळ जवळपास सोळाशे पन्नास वजन क्षमतेचा सोळाशे पन्नास टन वजन क्षमतेचा स्टीलचा पूल तयार करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण आशिया खंडातील सर्वात लांब अशा मल्टीलेयर डक्टवरून प्रवास केलेला आहे. पाहत रहा H R S Travelers. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you very much.